बातमी पुण्यामधून. पुण्यामध्ये आठशे त्र्याऐंशी किलोचा गांजा जप्त करण्यात आलेला आहे. दोन कोटी वीस लाखांचा गांजा जप्त करण्यात आलाय. Pune सीमा शुल्क विभागानं ही मोठी कारवाई केली आहे. तर पुण्यामध्ये ही बातमी समोर येते. पुण्यामधून आठशे त्र्याऐंशी किलोचा गांजा जप्त करण्यात आलेला आहे. जवळपास दोन कोटी वीस लाखांचा गांजा जप्त करण्यात आलेला आहे. Pune सीमा शुल्क विभागानं ही कारवाई केली आहे. पुण्यामधून ही कारवाई समोर येते. Pune सीमा शुल्क विभागानं ही कारवाई केली आहे. जवळपास आठशे त्र्याऐंशी किलोचा गांजा जप्त करण्यात आलाय.
ही इन्फॉर्मेशन मिळाल्याबरोबर ऑफिसर्सनी, Pune कस्टम्सनी ऑफिसर्सची एक टीम सोलापूरजवळ च्या रुरल भागात डिप्लॉय केली आणि ओरिसाहून आलेला एक ट्रक, आयशर ट्रक हा इंटरसेप्ट केला. या ट्रकमध्ये जेव्हा सर्च केला गेला त्या ट्रकमध्ये एक कवर कन्साइनमेंट होती ऑर्गॅनिक मॅन्युअरची, म्हणजे पोल्ट्री रिमेन्सची, आणि त्या कव कवर कन्साइनमेंटच्या खाली जवळपास आठशे ऐंशी किलो गांजा हा सापडला गेला आणि हा गांजा N D P S act खाली जप्त करण्यात आलेला आहे.